भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. भाग अठ्ठ्याण्णवा. स्वामी समर्थांची गावाच्या वेशीवर उभ्या असलेल्या रखवालदारावर कृपादृष्टी झाली आणि चेष्टेच्या अधीन गेलेल्या रखवालदाराचे भक्तात रूपांतर झाले. त्याच्या पूर्वस्मृती जागृत झाल्या. एका जन्मात तो श्री दत्तात्रेयांचा परमभक्त होता आणि स्वामींच्या अगोदरच्या अवतारात म्हणजे स्वामी श्री नृसिंह सरस्वती अवतारात प्रकट झाले होते तेव्हा तो स्वामींच्या निकट होता. रखवालदाराच्या तोंडून श्री दत्तात्रेय स्तुती बाहेर पडू लागली. अतिशय सुस्वर आवाजात तो म्हणू लागला, ज्ञानसागर शिवगुरु अवधूत नामही निज सुखधाम. रखवालदाराच्या मुखातून स्वामीस्तुती प्रकट होऊ लागली आणि जमलेले लोक निर्मूळ झाले. त्या लोकांमध्ये स्वामींविषयी अभद्र बोलणारे ते टोळ भैरवसुद्धा होते. स्वामी हे श्री दत्तावतारी आहेत याची लोकांना खात्री पटली आणि सर्वांनीच स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्या टोळ भैरवांनी स्वामींची क्षमा मागितली. नंतर रखवालदार लोकांना हात जोडून सांगू लागला की गेले तीन दिवस स्वामी भणंग अवस्थेत इथे बसून आहेत. ते जागेवरून उठलेसुद्धा नाहीत. माझा उद्धार व्हावा अशी स्वामींची इच्छा होती, म्हणून मला स्वामींची चेष्टा करण्याची दुर्बुद्धी झाली. प्रथम आपण स्वामींची उत्तम भोजनादी व्यवस्था करूया. रखवालदाराचे बोलणे संपते न संपते इतक्यात चिंतोपंत टोळांनी पुन्हा स्वामींना आपल्या घरी येण्याची विनंती केली. परंतु स्वामींना चिंतोपंतांच्या घरी जावयाचेच नव्हते. त्यांनी फक्त चिंतोपंतांच्या दिशेने भेदक कटाक्ष टाकला. मात्र चिंतोपंत मनोमनी काय समजायचे ते समजले. ते एकदम स्तब्ध झाले. केवळ चिंतोपंतांनाच नव्हे तर जमलेल्या गर्दीतल्या प्रत्येकाला वाटू लागले की स्वामींनी आपल्या घरी यावे. अनेकांनी तसा आग्रह धरला. स्वामींनी कोणाच्याच विनंतीकडे लक्ष दिले नाही. ते आपल्या परमभक्ताचा त्या गर्दीत शोध घेत होते, परंतु तो परमभक्त त्यांच्या दृष्टीलाच पडेना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.